श्री गोविंद प्रभू मंदिर तळेगाव. या स्थानाची लीळा म्हणजे श्री गोविंद प्रभूंची पालखी टेकविणे हे स्थान होय. श्री प्रभू बाबांची पालखी टेकवणे हे स्थान होय. तळेगाव, श्री क्षेत्र तळेगाव. या दांडी खालविणे स्थान. श्री गोविंद प्रभू शिरखेडहून रिद्धपूरला येताना तळेगावला आले. या ठिकाणी पालखी थांबवली. त्यांना येथे आसन झाले, गुळा झाला, विडा झाला, महाजनांची भेट, त्यांच्या विनंतीचा स्वीकार केलेला आहे. असे हे पावन श्री प्रभू बाबा संबंधित स्थान. मंडळी, इथे अर्चन विधी लिहिलेला आहे, ते पाहू शकता. विशेष वंदन करताना, प्रसाद वंदन करताना, गंध लावताना इथे प्रायश्चित आहे, असा अर्चन विधी इथे लिहिलेला आहे. ही सर्व सद्भक्त मंडळी स्थानवंदन करण्यासाठी येत आहेत. मंडळी, स्थानवंदन केलेले आहे. आमच्यासोबत आलेले महंत तसेच इथल्या मंदिरातील राजधर बाबाजी, साहेब बाबाजी आहेत आणि साधेराज बाबाजी आणि भक्तगण बसलेले आहेत. श्री क्षेत्र तळेगाव येथील हे आपण वंदन केलेलं आहे, स्थानवंदन, आणि बाबाजींची भेट घेतलेली आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. चक्रधर स्वामी प्रवेशद्वार तळेगाव.
चौकशी टाईम करू नका.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्री प्रभू बाबापासून ज्ञानशक्तीचा स्वीकार केल्यानंतर सर्वप्रथम ते तळेगावला आलेले होते. असे हे त्यांचे वसतिस्थान होय. तळेगाव, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. तळेगाव येथील सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचे चरणांकित स्थान वंदन करतोय. तळेगाव.